शासन GR YouTube channel सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी बातमी म्हणजे आणखी सरकारी कर्मचारी आली आनंदाची बातमी. महागाई भत्ता 3 टक्क्याची वाढ, जुलै आणि ऑगस्टची थकबाकी मिळणार. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. सरकारी कर्मचारी आनंदाची बातमी समोर आली आहे. केंद्र सरकार पुढील महिन्यात महागाई भत्त्यात 3 टक्क्याची वाढ करण्याची घोषणा करण्याची शक्यता समोर आली आहे. या वाढीमुळे एकूण महागाई भत्ता हा 53 टक्क्यावर पोहोचेल. सप्टेंबरमध्ये होणार वाढ. सरकारी कर्मचारी महागाई भत्त्यात ही वाढ पुढील महिन्यात म्हणजेच सप्टेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे. या वाढीमुळे जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याची थकबाकी त्यांच्या पगारात मिळण्याची माहिती समोर आली आहे. डी आणि DR मध्ये 3 टक्क्याची वाढ. डी आणि DR मध्ये 3 टक्क्याची वाढ सप्टेंबर 2024 मध्ये घोषित करण्यात येण्याची शक्यता आहे. ही वाढ 1 जुलै 2024 पासून प्रभावी मानली जाईल. या वाढीमुळे डीए 53 टक्क्यावर पोहोचेल. कोरोना काळात रोखून ठेवली होती थकबाकी. कोविड-19 महामारीच्या काळात सरकारने कर्मचारी महागाई भत्ता आणि महागाई सवलत थकबाकी रोखून ठेवली होती. त्यांचा आर्थिक ताण कमी करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला होता. परंतु अलीकडच्या संसदेच्या पावसाळी अधिवेशनात दोन सदस्यांनी थकबाकीबाबत सरकारला प्रश्न विचारल्यानंतर सरकारने या थकबाकी सोडण्यास नकार दिल्याचे समोर आले आहे. आर्थिक गरजा लक्षात घेता थकबाकी सोडण्यात आलेली नाही. कोविड-19 महामारीच्या काळात सरकारला उभ्या राहण्यासाठी आर्थिक गरजा पूर्ण कराव्या लागल्याचे अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी स्पष्ट केले. त्यामुळे कोविड-19 दरम्यान रोखून धरलेले 18 महिन्याचा महागाई भत्ता किंवा दिलासा देण्याचा विचार सरकारकडून केला गेला नाही, असे त्यांनी स्पष्ट केले. अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता आणि 18 महिने महागाई भत्ता थकबाकीबाबत अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात का. धन्यवाद.